Akola जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या मुर्तीजापूर तालुक्यातील उमई गावाजवळ 28 सप्टेंबर रविवारच्या पहाटे घडलेली घटना गावकऱ्यांसाठी धक्कादायक ठरली. आरोपी गजानन विश्वास मानकर वय वर्ष 35 यांनी जुनी वैर धरून दीपक अद्भुत वानखडे वय वर्ष 42 यांच्यावर धारदार हत्याराने पुलावर थेट वार केले. श्रीराम पांडू वय वर्ष 65 जखमी झाले असून घटनास्थळी गावकऱ्यांमध्ये दहशत पसरली. घराबाहेर लोक थरथरत उभे राहिले आणि काही जण घाबरून पोलिसांना मदत मागायला दौडले. ग्रामीण पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे, उपनिरीक्षक चंदन वानखेडे व हेड कॉन्स्टेबल मनीष मालठाणे ताबडतोब दाखल झाले. त्यांनी अर्ध्या तासात आरोपीला ताब्यात घेतले असून जखमींना तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले गेले. घटनास्थळी तापलेले वातावरण आणि थरारामुळे परिसरात दहशतीची लाट पसरली आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांत राहण्याचे आवाहन केले असून अफवा पसरवू नयेत असे सांगितले. आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू असून तपास सखोल पद्धतीने चालू आहे. मुर्तीजापूर तालुक्यातील या घटनेने पुन्हा सुरक्षा आणि पोलीस कारवाईची गरज अधोरेखित केली आहे.
पोस्टे मुर्तीजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जो पूल आहे त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातीलच दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मैताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.
आशिष वानखेडे, janshakti, अकोला.